मला नाही माहिती.
मी का बदललं?
त्याचा तुला बघ मी
का बदललं?
लय बोलते तू हल्ली.
मी नाही बोलत काय?
तुला माहिती आहे ना दोन्ही साईडचं बघायचं असतं, एकाच साईडचं नाही बघायचं.
आता मम्मी नाही करत मी काय करू? तू सांग ना.
पण तू मला येऊन सगळंच बोलतो, येऊन जाऊन काय पण गोष्ट.
अगं बाबूची मालिश करायला लागेल बोललो.
तू लय पॉझिटिव्ह पॉईंट समोरच्यांचा घेतो ना, माझा निगेटिव्ह घेतो तू.
काय निगेटिव्ह घेतलं तुझं? तू बोल ना, मी काय बोलू मम्मीला?
मी काय नाही बोलत, मी नाही बोलत, मी नाही काय बोलत, राहू दे.
तू बोल जा, तू बोल. मी कसं बोलणार तुमच्यात? बोल ना तू.
तू बरोबर आहे, तुमच्यात ना तू एक साईडने बरोबर बोलतो. तर गाईज आता ना मी याच्यामध्ये ना एक टाकले केळे आणि याच्यातून थोडंसं मीठ टाकते, म्हणजे ते ना पटकन बॉईल होऊन जाईल.
तुझ्या भांडणामध्ये मला नको घेतो तुझ्या आणि मम्मीच्या भांडणामध्ये.
मी नाही घेत, तूच येतो एका साईडने.
मी काय एका साईडने आलो?
मीठ टाकले, आता याला बॉईल होऊन द्या. आता इथे आहेत ना आपण वडे आहेत तर मस्त असे गोल्डन कलरचे होईपर्यंत ना फ्राय करून घ्यायचे चांगले. जर सेम प्रोसेस करायची जसं आपण साबुदाण्याचे वडे फ्राय करतो ना तसं करायचं. तर ना हे अटकलं इथे केळाच्या पड्या बिड्याचा टोप यार.
काय अटकलं यार तुझं? काढ ना भाई, पकड ना हाताने.
पकड हाताने मग एवढं बोलतोय तर.
तू भांडू नको माझ्याशी.
मी नाही भांडत तुझ्यासोबत, मला काही इंटरेस्ट नाही भांडण्यामध्ये, कळलं ना?
तुमची बायको अशीच करते का?
आ.
आईने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे असं.
मी नाही कधी बोलली रे तुला मी एवढं सर्व बोलते मी तुला?
मनात बोलते, मनात मला मनातलं ऐकायला येतं इथून.
काय बोलतो? जा ना, कशाला ठीक करतो.
आज काय कसले केळ आहे? हिरवे हिरवे केळ आहे, पिवळे पाहिलं ते.
येस, हे हिरवे केळे नाही, ह्याला बोलतात कच्चे केळी. पिकलेली केळी दुसरी असतात, ती आहेत घरात, ती पण दाखवू का?
जाम जाडा केळ आहे बघा.
हां म्हणजेच तर मला नाही माहिती, हे कच्ची केळी आहेत, त्याला कच्ची केळी बोलतात एवढंच माहिती आहे मला, दुसरं काय नाही माहिती.
याला केरला केळ बोलतात का? का साऊथ आफ्रिका केळ?
तर ना गाईज तुम्हाला तर माहिती आहे की आता आहे नवरात्राचा सीझन चालू आणि नवरात्राच्या सीझनमध्ये सगळ्यांचे असत उपवास आणि उपवासामध्ये सतत तेच साबुदाण्याचा वडा, साबुदाण्याचं चकली, साबुदाण्याचा चिवडा, साबुदाण्याची खिचडी, हे सगळं असतं, बरोबर आहे?
साबुदाणाच खातात सगळं.
हां, मग आता मी तुम्हाला दाखवते काय ते, तुम्ही बघा फक्त की आज भाजी नाही केळ्याची, मी आज तुम्हाला ना मस्त असं दाखवते एक केळ्याची रेसिपी जी तुम्ही उपवासामध्ये मस्त खाऊ शकता.
केळ्याची भाजी, केळ्याचा वाट वेफर.
ठीक आहे, एकदम भारी लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण केळे आहेत ना कट करून घेऊया. तर मी तुम्हाला सांगते कशी कट करायची आहेत. आता माझा चाकू कुठे गायब केला तू दुसरावाला?
माझ्या खिशात घेऊन फिरतो का काय पागल?
काय बोलतोय पागल पागल लावलं रे. तर काय करते मी अगोदर ना गॅस ऑन करते आणि याच्यात पाणी टाकून घेते, कारण आपल्याला काय करायचं आहे, मी पहिला केळी कटिंग करते, मग तुम्हाला सांग दाखवते की मी कसं करणार आहे. पहिला पाणी बॉईल करायला ठेवूया.
दोन मिरची पण टाकणार आहे का?
ते नाही, ते नंतर त्यांना मी पूर्ण साहित्य कुठं दाखवलं अजून, हे बघा. ओके, तर मी तुम्हाला दोन साहित्य दाखवूनच देते आता. ठीक आहे, हे केळी घेतलेत कच्ची आणि साईड बघा, साईडला वा. आणि इथे घेतलेत आपण हे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे.
कसलं
ठीक, राजगिरा पीठ हा उपवासाला चालतो.
हे काय आहे?
हे तेच राजगिऱ्याचं पीठ आहे, तर हे ना उपवासाला चालतं म्हणून आपण हे घेतलेलं आहे.
राजगिरा बी बनव ना.
नाही माहिती मला कसं बनवायचं. ठीक आहे, मी पण ही रेसिपी फर्स्ट टाइम ट्राय करते उपवासाची, पण जरा युनिक करते तुमच्यासाठी. तर आपण आहे ना हे पीठ घेतलं राजगिऱ्याचं आणि केळी घेतले.
तर चलो आता आपण आहे ना केळी घेतली, त्याला कटिंग करूया आपण. तर कशी कटिंग करते तुम्हाला दाखवते मी, ठीक आहे. कारण की आपल्याला येस आपल्याला ना येस तर आता याचे ना आपण दोन दोनच तुकडे करूया, कारण की ना साल्ट नंतर काढेल मी, शिजायला टाकते ना, मग ते कच्चं करून नाही टाकू शकत ना आपण, साळी सकट टाकून देऊया शिजायला.
युनिक बनणार आहे वाटतं आज. माझ्या आईने बी नाही बनवलं कधी. साल्ट बी खायचंय.
ओके, पाण्यामध्ये म्हणजे ते
वाव. तुला आफ्रिकाला पाठव केळ बनवायला.
हो का, मस्त असे कट मारून घ्यायचे.
तू केरलाला गेलती का? ही केरला रेसिपी असेल. कुठली आहे?
केरल्याची नाही आहे रेसिपी. जर पॉसिबल झालं ना तर साल काढून पण आहे ना आपण टाकू शकतो, पण मी साल नाही काढत आहे, डायरेक्ट कट करून टाकते आता. बाळ
हा रीती उठली, रीती उठली, रीती उठली. काय आलं तुम्हाला? हा काय आलं? हा रियांशी, रियांशी कुठे आहे? रियांशी, रियांशी बघ रीती उठली आमची. अशी रियांशी वेळ काढून काढून रेसिपी दाखवते तुम्हाला, तर तुम्ही प्रेम करत जाव तिला. चल. आला छोटू आला. रियांशी, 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 रियांशी बाबू उठला. हे मम्मी केळं खाते हो.
हे बघा, हे असं सोलून पण टाकू शकतो आपण, जर सोल सोलायला जमत असेल तर, because ना हे खूप हार्ड आहे आणि ना हाताला ना चिकट चिकट होतं आहे, म्हणून आहे ना मी हे आता असं टाकून देते. ठीक आहे, साईडला का उडेल नाही तर पाणी. औ हे आपल्याला ना बॉईल करून घ्यायचे आहेत, समजलं का?
चला तरी सुसू गेला.
काय झालं रिथवी, केला का?
चला पॅन्ट चेंज कर राग पप्पाला. आता किती काम करायचं का तुझं? हा
काय असं काय करते
झोपून उठली ना.
म्हणून मला नाही माहिती त्याचा तुला बघ मी
मी का बदललं? का बदललं?
लय बोलते तू हल्ली.
मी नाही बोलत काय?
तुला माहिती आहे ना दोन्ही साईडचं बघायचं असतं, एकाच साईडचं नाही बघायचं.
आता मम्मी नाही करते मी काय करू? तू सांग ना.
पण तू मला येऊन सगळंच बोलतो, येऊन जाऊन काय पण गोष्ट.
अगं बाबूची मालिश करायला लागेल बोललो.
तू लय पॉझिटिव्ह पॉईंट समोरच्यांचा घेतो ना, माझा निगेटिव्ह घेतो तू.
काय निगेटिव्ह घेतलं तुझं? तू बोल ना, मी काय बोलू मम्मीला?
मी काय नाही बोलत, मी नाही बोलत, मी नाही काय बोलत, राहू दे, तू बरोबर आहे, तुमच्यात ना तू एक साईडने बरोबर बोलतो.
तू बोल जा, तू बोल. मी कसं बोलणार तुमच्यात? बोल ना तू.
तर गाईज आता ना मी याच्यामध्ये ना एक टाकले केळे आणि याच्यातून थोडंसं मीठ टाकते, म्हणजे ते ना पटकन बॉईल होऊन जाईल.
तुझ्या भांडणामध्ये मला नको घेतो, तुझ्या आणि मम्मीच्या भांडणामध्ये.
मी नाही घेत, तूच येतो एका साईडने.
मी काय एका साईडने आलो?
मीठ टाकले, आता याला बॉईल होऊन द्या. तर मग हे अटकले इथं केळाच्या पड्या बिड्याचा टोप यार,
काय अटकलं यार तुझं? काढ ना भाई, पकड ना हाताने.
पकड हाताने. मग एवढं बोलतोय तर मी नाही भांडत तुझ्यासोबत, मला काही इंटरेस्ट नाही भांडण्यामध्ये, कळलं ना?
तू भांडू नको माझ्याशी. तुमची बायको अशीच करते का?
आ
आईने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे असं.
मी नाही कधी बोलली रे तुला मी एवढं सर्व बोलते मी तुला?
मनात बोलते, मनात मला मनातलं ऐकायला येतं इथून.
काय बोलतो, जा ना, कशाला ठीक करतो.
काय खेळायचं?
बॉईल करून घ्यायचे, बट जसे आपण बटाटे बॉईल करतो ना तसे आपल्याला केळी बॉईल करून घ्यायची तिथं. आणि मग पुढे मी तुम्हाला सांगते की बॉईल केल्यानंतर काय करणार आहे.
आता आहे ना ही केळी ना बॉईल झालीत मस्त. आता तिला आपण काढून घेऊया. ठीक आहे, चला. अशी बॉईल झाली पाहिजे, पूर्ण पाणी ना चेंज होते. याचा कलर बघा कसं झालं, ब्लॅक. भीती वाटते मला आता फोन पडायला गेला त्याच्यात, कारण वाफा लागतात ना हाताला. असेच घ्या पूर्ण बॉईल करून. ठीक आहे, चलो आता याची पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. याच्या अगोदर याला थंड करायचं आहे. ओके, थंड करते. हे ज्याची साल आहे काढायची त्याची साल काढते आणि बाकीचं याला असं डायरेक्टली स्मॅश करून दाखवते. आणि तुम्हाला सांगते रेसिपीचं साहित्य बघा किती सिम्पल आहे. हिरवी मिरची घ्यायची, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घ्या, जिरं, मीठ घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजगिऱ्याचं पीठ कोणतंही घ्या. आता पुढची रेसिपी तो पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते नक्की मी काय करते. आपल्याला इथं भात ठेवलं आहे मी, आता इथे ना हे बनवून घेते, तुम्हाला दाखवते की ही जी केळी आहेत ना आपण आता हाताने ना कुस्करून घ्यायची. ठीक आहे, मस्त कुस्करायचे, चांगली सॉफ्ट एकदम. मी कुस्करून घेते. आणि बाहेर ना खूप आवाज चालू आहे घरामध्ये, घरातल्यांचा. अशी कुस्करून घ्यायची मस्त एकदम मे बारीक एकदम करून घेते. आणि साईडला राजगिऱ्याचं पीठ आहे आणि हे ते हे पण तुम्हाला सांगते मी कधी मिक्स. आता मी याच्यामध्ये ना जिरं, मीठ आणि मिरची टाकून घेतली आणि
आता इथे केळी चांगली कुस्करून घेतली आणि त्याच्यामध्ये मी मिरची, जिरं, मीठ टाकलं आणि आता आपण टाकतो याच्यामध्ये ते राजगिऱ्याचं पीठ, कारण राजगिऱ्याचं पीठ आहे ना त्याला पकडून ठेवायला चांगलं आणि हे आहेत ना वडे एकदम क्रिस्पी होणार आहेत.
राजगिऱ्याचं पीठ जरा जमेल तेवढं टाकायचं थोडं थोडं करून. सेम कसं आहे राजगिऱ्याचं पीठ.
तर ते आपण त्याला टाकून घेऊया पीठ आणि याला चांगलं आपण आता मिक्स करून घेऊया प्रॉपर, एकदम मस्त मिक्स करायचं.
आता मी याला मिक्स करते मस्तपैकी. आणि तुम्हाला दाखवते मी कसं करायचं.
त्याचा असं एक छान गोळा बनतो पिठासारखा, तो तुम्हाला दिसेलच पुढे.
हे असं एकमेकांना बनवून घ्यायचं, जसं आपण साबुदाण्याचा गोळा बनवतो ना तसं झालं सेम बघा.
आपण कणिक मळतो ना तसं याचा पिठाचा गोळा बनतो, सेम जसं आपण साबुदाण्याचं पीठ बनवतो ना त्या टाईपमध्ये हे बनतं आणि हे खूप हेल्दी पण आहे खायला.
आणि ह्याला एक्स्ट्रा पीठ घ्यायची गरज काय हो.
तर असं पीठ बनलं याचं. आता काय करायचं, हाताला थोडंसं ना तेल लावायचं किंवा नाही लावलं तरी चालेल.
चला हे
जर जास्त स्टिकी झालं असेल ना हात तर थोडं तेल घ्यायचं आणि मग त्याच्यावरती आपण छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे. गोळे म्हणजे जसे आपण साबुदाण्याचे वडे बनवतो ना त्या टाईपमध्ये छोटे छोटे ह्याला मस्त असे आकार द्यायचा. कुठलाही आकार द्या तुम्ही, याला फिंगर चिप्सचा पण आकार देऊ शकता फ्रेंच फ्राईजसारखा, पण मी ह्याला गोल आकार दिला कारण की मला साबुदाण्याच्या वड्यांसारखं हे बनवायचं होतं म्हणून. तर आता हे मी पटापट सगळे बनवून घेते आणि मग आता ह्याला आपण करतोय ते आता डीप फ्राय. तर चला,
इथं असे मी कच्च्या केळ्याचे असे मस्त मिनी वडे बनवून घेतलेत, जसे छोटे वडे, जसं की आपण साबुदाण्याचे वडे करतो ना त्या टाईपमध्येच हे बनतात आणि खायला खूप भारी लागतात. तर आपण हे आता मस्तपैकी ना इथं डीप फ्राय करणार आहे. जसे साबुदाण्याचे वडे करतो ना तसेच अगदी करायचे आपल्याला. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा. तेल थोडं तापू द्या, तुम्हाला दाखवते कसं दिसतं ते सगळं. खूप सुंदर होणार आहे, एक नंबर.
आता इथे आहेत ना आपण वडे आहेत तर मस्त असे गोल्डन कलरचे होईपर्यंत ना फ्राय करून घ्यायचे चांगले. जर सेम प्रोसेस करायची जसं आपण साबुदाण्याचे वडे फ्राय करतो ना तसं करायचे, काही म्हणजे असं कठीण नाही आहे. तर मी हे ना मस्त असे गोल गोल वडे करून घेतले आणि मस्त झाले वडे सगळे, एकदम क्रिस्पी दिसतात आणि कलर पण खूप छान आला याला. आणि ना मी तुम्हाला सांगते खायला पण हे खूप टेस्टी लागतील. आणि याच्यासोबत मी चटणी पण बनवली, तर ती चटणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवली नाही, पण हे वडे ना तुम्ही बघून घ्या किती भारी झालेत आणि तुम्हाला मी सांगते कसे झाले.
तर आपले हे असे मस्त असे उपवासाचे वडे रेडी झालेत. आता मी तुम्हाला सांगते याच्यात मी चटणी पण बनवले, तर चटणीची रेसिपी मी तुम्हाला याच्यात दाखवली नाही, तर चटणी मी सुकी बनवले म्हणजे तुम्हाला सेम दिसत असेल. पण आपण आता वडा टेस्ट करूया, मिनी वडा मस्त झालाय. तुम्ही तुमच्या घरी आहे ना उपवासाला ना आता नवरात्रामध्ये ना तुम्ही असं हे हे वडे बनवू शकता. म्हणजे साबुदाण्यापेक्षा पण जरा वेगळे, पण एक नंबर आणि जाम हटके झाली ही रेसिपी, हिट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय बाय. आज तुमचा दादा नाही आहे खायला, तो गेला जरा बाहेर.